विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. dnyanvandana educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण BMC कार्यकारी सहाय्यक लिपिक या परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण असे भारतीय राज्यव्यवस्था प्रश्न आपण बघणार आहोत. हा टेस्ट क्रमांक 20 आहे. याआधीचे ऑलरेडी आपण 19 व्हिडिओ अपलोड केले आहेत. आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन आधीचे व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो बघू शकतात. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली सकाळी 8 वाजता येणारा व्हिडिओ आवर्जून बघा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, जेव्हा अविश्वास ठराव संमत होतो तेव्हा मंत्रिपरिषद बरखास्त होते. तर ऑप्शन आहे सामान्य लोकात, राज्यसभेत, लोकसभेत की संसदेत. ज्यांना उत्तर येत असेल ते खाली कमेंट करू शकता. तर लक्षात घ्या, जेव्हा लोकसभेत अविश्वास ठराव संमत होतो तेव्हा मंत्रिपरिषद ही बरखास्त होते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 42, भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे कोणी म्हटले? ऑप्शन आहेत पंडित नेहरू, मानवेंद्रनाथ रॉय, महात्मा गांधी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 महात्मा गांधी यांचं हे विद्यार्थी मित्रांनो उद्गार आहेत की भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, विधी नियमांसंबंधीच्या प्रस्तावाला काय म्हणतात? ऑप्शन आहेत ठराव, नियम, विधेयक की मागणी. तर लक्षात घ्या, विधी नियमासंबंधीच्या प्रस्तावाला ऑप्शन क्रमांक 3 विधेयक असे म्हणतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, परराष्ट्र धोरण हा विषय कोणत्या यादीत किंवा सूचीत समाविष्ट आहे? ऑप्शन आहेत केंद्रीय सूची, राज्य सूची, समवर्ती सूची की केंद्र व राज्य सूची. तर परराष्ट्र धोरण हा जो विषय आहे तो केंद्रीय सूचीमध्ये समाविष्ट आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, राष्ट्रपती लोकसभाकरिता समाजाच्या 2 सदस्यांची नेमणूक करतात. ऑप्शन आहेत पारस, अनिवासी भारतीय, जैन की अँग्लो इंडियन. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 अँग्लो इंडियन. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे आहेत? ऑप्शन आहेत पुणे, नागपूर की नाशिक. तर मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ हे ऑप्शन क्रमांक 2 नागपूर या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, घटक राज्याचा कार्यकारी प्रमुख कोण असतो? ऑप्शन आहेत राज्यपाल, राष्ट्रपती, मुख्यमंत्री की मुख्य न्यायाधीश. तर घटक राज्याचा जो कार्यकारी प्रमुख असतो त्याला राज्यपाल असे म्हणतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? ऑप्शन आहेत भारताचे मुख्य न्यायाधीश, राज्यपाल, राष्ट्रपती की मंत्रिपरिषद. तर उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नेमणूक हे ऑप्शन क्रमांक 3 राष्ट्रपती करतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन, विधान परिषदेत सदस्य कोणाकडून निवडले जातात? ऑप्शन आहेत विधानसभेतून व स्थानिक स्वराज्य संस्थांकडून, पदवीधर मतदारसंघातून व शिक्षक संघातून की 3 वरील 1 आणि 2 की 4 ऑप्शन साळ लोकांकडून मतदानाने. तर लक्षात घ्या, विधान परिषदेत सदस्य हे विद्यार्थी मित्रांनो वरील 1 आणि 2 म्हणजे विधानसभेतून व स्थानिक स्वराज्य संस्थांकडून आणि पदवीधर मतदारसंघातून व शिक्षक संघातून निवडले जातात. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये किती प्रकारच्या आणीबाणींचा उल्लेख आढळतो? ऑप्शन आहेत 5, 3, 9 की 7. तर भारतीय राज्यघटनेमध्ये विद्यार्थी मित्रांनो एकूण 3 आणीबाणींचा उल्लेख आढळतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार कोण होते? ऑप्शन आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, जवाहरलाल नेहरू की BN राव. तर हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी होमवर्क आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जो तुम्हाला होमवर्क दिला आहे त्याचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. BMC कार्यकारी सहाय्यक लिपिक याकरिता जर तुम्हाला Question Bank पाहिजे असेल तर आपण घेऊ शकतात. 18,200+ प्रश्न आहेत. प्राईज आपण ठेवली आहे फक्त 499 रुपये. यामध्ये सामान्य ज्ञान, सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड आणि BMC व महानगरपालिका विशेष प्रश्न आपण कव्हर केले आहेत. आता याची डिटेल माहिती घेऊयात. सामान्य ज्ञान स्पेशल यामध्ये तुम्हाला एकूण 4700 प्रश्न भेटणार आहेत. याची जी इंडिव्हिज्युअल प्राईज आहे ती आहे 199 रुपयामध्ये. यामध्ये सामान्य ज्ञानचे जे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत ते कव्हर केले आहेत. मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतील, प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकतात. त्याच पद्धतीने 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत, ज्यामध्ये 100 टेस्ट, 10 फुल लेंथ टेस्ट, TCS IBPS पाठीमागील प्रश्न असे तुम्हाला एकूण 4000 प्रश्न भेटणार आहेत. प्राईज आहे 199. त्यानंतर चालू घडामोडी देखील या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. मराठी व्याकरणाचे टॉपिक वाईज टेस्ट आणि नोट्स आहेत आपल्याकडे. एकूण 1800 प्रश्न आहेत. प्राईज आहे 199. तसेच इंग्लिशचे देखील Question Bank आहेत. 1100+ प्रश्न 199 रुपयामध्ये भेटतील. त्याच पद्धतीने ॲप्टिट्यूडचे देखील Question Bank आपण घेऊ शकतात. 1300+ प्रश्न, प्राईज आहे 199. जर तुम्ही इंडिव्हिज्युअल जर घ्यायला गेलेत ना तर एकूण 1200 रुपये लागतील, परंतु ऑफरमध्ये तुम्हाला हे पूर्ण मटेरियल 499 रुपयामध्ये आपण देत आहोत. संपूर्ण मटेरियल हे तुम्हाला PDF स्वरूपात भेटेल, गुगल ड्राईव्हचा ॲक्सेस भेटेल. आपण मोबाईल किंवा लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरवर ह्या सर्व PDF विद्यार्थी मित्रांनो बघू शकतात. I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल. नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.